Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गोरगरीब जनतेने जागा घेण्याची की नाही? दत्ता मांजरे तारदाळकर. ग्रामीण व शहरी भागात गोरगरीब नागरिक बँकेचे कर्ज काढून आपल्या आयुष्याची तुटपुंजी एकत्र करून एक गुंठा किंवा अर्धा गुंठा जागा राहण्यासाठी घेण्याचा प्रयत्न करीत आहे. पण शासन मात्र याकडे कानाडोळा करत आहे. त्याची घेतलेली जागा नावे करण्यासाठी दुय्यम निबंधक कार्यालयाच्या उंबरठा झिजवावा लागतो आहे. तर एकीकडे श्रीमंत लोकांची नोंदणी ही काही मिनिटातच लगेच केली जाते. 28/6/2024 पर्यंत ऑर्डरी सुरू होत्या, परंतु पण आता ऑर्डरी बंद केल्या आहेत. सध्या तहसीलदार, अप्पर तहसीलदार कार्यालय इचलकरंजी व हातकणंगले तालुक्यामधील यांनी या प्लॉट खरेदी विक्रीसाठी ऑर्डर दिल्या असताना देखील स्वीकारत नाहीत. त्यामुळे सामान्य नागरिक हे ऑर्डरपासून वंचित राहत आहेत. तरी एक तर ही ऑर्डर खरेदी विक्री सुरू करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण ऑर्डर बंद करण्यात यावी. फक्त जिल्हाधिकारी यांची ऑर्डर असेल तरच खरेदी विक्री करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समितीचे अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर व श्रीकांत हत्तीकर, दत्तात्रय गोडबोले, सुनील मुदगल आदींनी सहाय्यक दुय्यम निबंधक वर्ग 2चे SG Bhillari यांना देण्यात आले. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
आज या ठिकाणी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा अल्पसमिती दिल्ली सब रजिस्टर यांना निवेदन देण्यात आले आहे. तर निवेदन देण्याचं कारण तहसीलदार यांनी ऑर्डरी काढलेल्या आहेत, परंतु सब रजिस्टर मानन झाला आहे. काही लोकांच्या तक्रारी आपल्याला आलेल्या आहेत. त्या तक्रारी अनुसरून धरून आम्ही सब रजिस्टरला एक निवेदन दिलं आहे की संपूर्ण खरेदी विक्री चालू करा, नाही तर कलेक्टरशिवाय कुठलीही खरेदी विक्री करू नये, असं आम्ही एक निवेदन दिलं आहे आणि ते सब रजिस्टरनी मान्य केलेलं आहे. फक्त कलेक्टरचे आम्ही चालू ठेवतो, बाकी सगळं बंद ठेवतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यावर आम्ही वर साहेबांनी निवेदन देऊन ह्याचा विचारपूस करून काय अडचण आहे बघून परत खरेदी विक्री चालू करण्यात यावी असं विनंती करणार आहे.
गोरगरिबाला अडचण यायला लागली आहे. अर्धा गुंठा मागावर काम करणारे मजुरी या लोकांना अडचण यायला लागली आहे. तहसीलदार येणे, कलेक्टर येणे म्हणला तर त्याला 10 लाख रुपये गुंठा घ्यायची त्यांची ऐपत नाही. आणि तरीसुद्धा हे तहसीलदार बाकीच्या जी ऑर्डरी सगळ्या चालू करून गोरगरिबाचा अर्धा गुंठा, एक गुंठा, 2 गुंठे ही पूर्णपणे चालू करायला पाहिजे. आणि
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.